कोणती भगवंताची विभूती आहे? आर्यमा नावाचे पितर आहेत. पितरांच्यामध्ये सुद्धा अनेक प्रकार आहेत. त्यात आर्यमा नावाचे जे पितर आहेत भगवान म्हणतात मी आहे. आणि नियमन करणाऱ्यामध्ये यम मी आहे. भगवान परमात्मा म्हणतात नियमन करणारे जेवढे काही असतील, यमसंयमतामहम संयमताम अहम यमः अस्मि. संयमन करणारे, नियमन करणारे, या सगळ्या सृष्टीचं संयमन करणं म्हणजे नियमन करणं म्हणजे दंड देऊन नियमन करणं बरं का. ते काम कोणाकडे आहे? दंड द्यायचं काम कोणाकडे आहे? सगळ्यांना शिस्त लावायचं काम कोणाकडे आहे? वाटून दिलेले यम महाराजांच्याकडे आहे. नाही त्या यमाशी करुणा, बाहेर काढता कुढी प्राणा, ओढाळ सापडे जैसे धान्या, चोर यातना धरी जेतो. मग काय काय करतो ते तुकाराम महाराजांनी सांगितलंय. मारिती तोडिती झोडिती निष्ठुर, यमाचे किंकर बहुसाल. पण कशा करताय सगळं? आपल्याला मुद्दाम त्रास द्यायचा येतोय का? नाही नाही नाही. काय असतं, आपले कपडे मळाले की आपल्याला धुतले पाहिजे, बरोबर आहे. काही लोकांना कपडे धुवायला सुद्धा वेळ नाही. मग ते कपडे धुवायला कुठं पाठवतात? लॉन्ड्रीमध्ये. मग आता घरी आपण जसे प्रेमाने कपडे धुतो तसे लॉन्ड्रीवाले धुतात का हो? हां, तसं आपला अंतःकरणरूपी कपडा रोज धुतला पाहिजे. हरिपाठ म्हटलं की झाला धुवून स्वच्छ, ज्ञानेश्वरी वाचलं की झाला धुवून स्वच्छ. पण काय काय लोकांना वेळ नाही धुवायला. मग भगवान म्हणतो मळलेला कपडा आहे थोडासा लॉन्ड्रीत पाठवतो. कोणत्या लॉन्ड्रीत? यमाच्या लॉन्ड्रीमध्ये. यम महाराज सगळा स्वच्छ करून देतात. जसं ज्याचं कर्म असेल सगळं कर्म पाहतात. यम म्हणे तया दोषी असी. विचारतात यम, तुला डोळे दिलते, किती वेळा देवाच्या दर्शनाला गेला सांग. तुला कान दिलते, होते तुम्हा डोळे कान मुख. हा <laughs> यम म्हणे तया दोषी असी. असा अभंग आहे बरं का, फार सुंदर अभंग आहे. चुकलेशी कथा पुराण श्रवण, होते तुम्हा काळ कान डोळे मुख. तुम्हाला डोळे होते, कान होते, मुख होतं, सगळं होतं, का नाही केलं? हां, म्हणून नियमन करणाऱ्यामध्ये कोण आहे? यम मी आहे असं भगवान म्हणतात. आता हे श्लोकाचं थोडं चिंतन आपलं झालं, आपण ओव्या घेऊया.
पै आघवे या हाती एरा. आता मी तुम्हाला katha सांगून दिलेली आहेत, फक्त आता शब्दशः अर्थ बघायचा आहे. आघवे या हाती एरा आत वज्रते मी धनुर्धरा, जय जे शत मुखोत्तीर्ण करा आरुढोनी असे. आघवे या हाती एरा, जेवढी काय हत्यार आहेत, अनेक हत्यार आहेत, शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेले आहेत. धनुष्यबाण आहे, तलवार आहे, खड्ग आहे, भाला आहे, काही अस्त्र असतात, काही शस्त्र असतात. शस्त्र जे आहेत ते हाताने मारायचे आहेत आणि अस्त्र जे असतात ते मंत्राने टाकायचे. ह्या सगळ्या हत्यारामध्ये मी कोण आहे? भगवान म्हणतात आत वज्र ते मी धनुर्धरा, ते वज्र मी आहे. का मी वज्र आहे म्हणतात, ते शतमखोत्तीर्ण करा आरुढोनी असे, ते कोणाच्या हातात जात नाही. कोणाच्या हातामध्ये आहे वज्र? शत मख उत्तीर्ण कर, म्हणजे 100 यज्ञ ज्याने केलेले आहेत का, शतमख संपत्ती, 100 यज्ञ केलेले असे असणारे इंद्र भगवान, आणि त्या इंद्र भगवंताच्या हातात ते आरूढलेलं आहे वज्र. इंद्रदेवाच्या हातात आरूढून असल्यामुळे ती माझी विभूती आहे, दिव्य असल्यामुळे माझी विभूती आहे. आणि म्हणून भगवान परमात्मा ती विभूती सांगतात, धेनूमध्ये कामधेनू ते मी म्हणे विश्वक्सेनू, जन्मवितयात मदनू तो मी जाणे. धेनूमध्ये कामधेनू, अनेक गायी असतील, त्या गायीमध्ये कामधेनू नावाची जी गाय आहे, दिव्य असणारी जी गाय आहे, अशी असणारी गाय भगवान म्हणतात माझी विभूती आहे. म्हणून कामधेनूची सुद्धा पूजा आपण गायीचीच पूजा करताना कामधेनू म्हणून करतो. मग आपल्याकडे गोपूजा सुद्धा सांगितलेली आहे, अनेक ठिकाणी गोपूजा आपण करतो, केली पाहिजे, कारण कामधेनू गाई हे कामधेनूचं स्वरूप आहे. पण ती जी दिव्य कामधेनू आहे भगवान म्हणतात ते माझी विभूती आहे. आणि त्यामुळे या कामधेनूमध्ये एवढी शक्ती प्राप्त झालेली आहे. कुठे एवढी शक्ती नाही. कुठली वस्तू असेल तर त्या ठिकाणी कसली सामुग्री नसताना ती आपल्याला प्राप्त करून देते. फक्त कामधेनूजवळ जायचं आणि मला हे पाहिजे म्हणायचं, लगेच ते कामधेनू आणून देते. कुठली शक्ती तिच्याकडे? दैवी शक्ती आहे, भगवंताची ती विभूती आहे. ते मी म्हणे विश्वक्सेनू आणि जन्मवितया आत मदनू तो मी जाणे. जन्माला घालणाऱ्यामध्ये प्रजोत्पत्तीला कारण असलेला जो मदन आहे, काम आहे, तो भगवान म्हणतात मी आहे.
भगवंताची ती विभूती सांगितलेली आहे. भगवंताचाच पुत्र मदन आहे. काय मदन पोटा आले बापुडे, श्रीकृष्णाच्या सौंदर्यापुढे लक्ष्मी भुलोनी झाली वेडे, मदन पोटा आले बापुडे ते तर कवनेकडे इंद्रचंद्र. मदन ही सुद्धा भगवंताची विभूती आहे, परंतु तो सत्प्रजेला कारणीभूत असला पाहिजे, प्रजोत्पत्तीला कारणीभूत असला पाहिजे. तो सुद्धा मी आहे असं सांग. सर्पकुळा आतू अधिष्ठाता, सर्पकुळा आतू अधिष्ठाता वासुकी गामी कुंती सुता नागा माझी समस्ता अनंतु तो मी. सर्पाचं जे कुळ आहे त्या सगळ्या कुळामध्ये अधिष्ठाता असलेला, त्या सर्पाचा सगळ्यात मोठा भाऊ बरं का, कद्रू नावाची त्यांची आई आहे आणि कश्यप नावाच्या ऋषीची ती पत्नी आहे. त्या कश्यप ऋषीला दोन पत्न्या होत्या, एक कद्रू आणि विनिता. विनुतेपासून गरुड झाले आणि त्या कद्रूपासून त्यांची फार मोठी katha आलेली आहे पुराणामध्ये. साप झाले सगळे कद्रूपासून. ते दोन्हीचा सवती मत्सर आणि त्याच्याकरता त्यांची katha आली. आपला भगवान सूर्यनारायणाचा जो घोडा आहे त्या घोड्या रथाचे घोडे पांढरे आहेत का काळे आहेत, त्याच्यामध्ये दोघींनी ते हे लावला, पण लावला. मी जर हारले तर मी तुझी सेवा करेल, तू जर हारली तर तू माझी सेवा करायची. त्या कद्रूने आपल्या आईला मुलांना सांगितलं, जा आता मी त्या अरुणाचे घोडे आहेत, सूर्याचे घोडे नेमके कसे आहेत? ते म्हणले अगं आई पांढरे आहेत. म्हटले मी तर आता काळे म्हणून बसले. एक काम करा, तुम्ही जाऊन त्या सर्पाला आपलं त्या घोड्यांना काय करा, दंश करा, किंवा तुम्ही त्या घोड्यांना आवरण करा, म्हणजे काळे दिसले पाहिजेत तात्पुरते का होईना. अशी katha येते. कशा करता आपण सांगतोय, काय विषय चाललाय? धेनूमध्ये कामधेनू. हां, सर्पकुळा तो अधिष्ठाता वासुकी, वासुकी गामी कुंती सुता. हा वासुकी भगवान आहेत, ते भगवंताची विभूती आहेत. आणि म्हणून काय एक सोमवारच्या अभंगामध्ये सुद्धा प्रमाण आहे, वासुकी म्हणजे काही सर्प नाही, माझी विभूती आहे भगवान परमात्मा म्हणतात. वासुकी सर्प नव्हे जाण, हां, त्याच्यात म्हणून वासुकी सुद्धा भगवंताची विभूती आहे. सर्पाचंच एखाद्याला ध्यान करायचं असेल तर तुम्ही वासुकीचं ध्यान करा. वासुकीचं ध्यान केल्यानंतर सुद्धा तुम्हाला हळूहळू भगवंताची साक्षात्कार होईल, भगवंतापर्यंत तुम्ही जाल, तुमचं मन स्थिर होईल. म्हणून वासुकी सर्पामध्ये मी आहे. हां, गजचर्म व्याघ्रांबर कंठी शोभे वासुकी हार, भगवान शंकरांच्या गळ्यामध्ये सुद्धा वासुकी सर्प आहे. म्हणून सर्पकुळा तो अधिष्ठाता वासुकी गामी कुंती सुता नागा माझी समजता अनंतु तो मी. जेवढे काही नाग असतील नागामध्ये सुद्धा माझं ध्यान तुम्हाला करता येतं. नागाचं ध्यान करणारी काही मंडळी असतील नागलोकामध्ये किंवा मृत्यूलोकामध्ये सुद्धा काही लोकांना नागाचं ध्यान करायचं असेल, वास्तविक भगवंताचं ध्यान केलं पाहिजे, भगवान म्हणूनच केलं पाहिजे. मी तो यजावा मीच म्हणून. पण आता काही सवय लागलेली असते, प्रत्येकाचे संस्कार वेगळे आहेत, स्वभाव वेगळा आहे. तो म्हणला नाही मला नागाचंच ध्यान करायचं आहे. ठीक आहे बाबा, कर नागाचं ध्यान, पण नागामध्ये अनंत नागाचं ध्यान कर, तो मी आहे. अनंतश्चास्मी नागानाम. म्हणून भगवान परमात्मा या ठिकाणी आपल्या विभूती सांगत असताना सर्व त्या ठिकाणी विभूती सांगितल्या, प्राण्यातल्या सांगितल्या, पक्षातल्या सांगितल्या, वस्तूतल्या सांगितल्या, स्थावरातल्या सांगितल्या, देवातल्या सांगितल्या. नागा माझी समजता अनंत तो मी, अगा यादसा आतू, जो पश्चिम प्रमदेचा कांतू, तो वरुण हे मी अनंतू सांगत असे. आणि जलदेवता जेवढ्या आहेत त्या जलदेवतेमध्ये पश्चिम दिशेचा पती असलेला वरुण मी आहे. अनेक जलदेवता आहेत, पण या सगळ्या देवतेमध्ये माझं ध्यान तुला करावं असं वाटलं तर तू वरुणाचं ध्यान कर. अनेक लोकांनी त्या वरुणाचं ध्यान केलेलं आहे आणि आपल्याला इच्छित वस्तू प्राप्त करून घेतली. पुराणामध्ये त्या katha आलेल्या आहेत. आणि म्हणून वरुण मी आहे, वरुणाचं तुम्ही ध्यान करू शकता. आणि पितृगणा समजता माझी, अरे माझो पितृदेवता, तो मी हे तत्वता बोलित आहे. पितर जे आहेत त्या पितराचं सुद्धा तुम्ही ध्यान करता, ध्यान केलं पाहिजे, त्यांची पूजा केली पाहिजे. परंतु या सगळ्या पितृगणामध्ये सर्वश्रेष्ठ असला त्या पितरांची अधिपती असलेली देवता आहे, त्यांचं नाव आर्यमा आहे.
म्हणून पितृगणामध्ये भगवान म्हणतात, माझी आर्यमा जो पितृदेवता आहे तो मी हे तत्वता बोलत आहे. तात्विक दृष्टीने जर पाहिलं तर तो आणि मी वेगळा नाही, माझीच ती एक प्रकारची विभूती आहे. जगाची शुभाशुभे लिहिती, प्राणियाची या मानसाचा झाडा घेती, मग केलियानुरूप होती भोग नियम जे. संपूर्ण जगाचं शुभ आणि अशुभ लिहिण्याचं काम ज्यांच्याकडे आहे, म्हणजे भगवान यमराजाच्या आधिपत्याखाली हे काम चालतं. एखादा जीव जो आहे त्याचं प्रारब्ध संपलं की त्याला कुठं घेऊन जायचं, पहिल्यांदा त्याचं सगळं खातं बघितलं जातं आणि त्या खात्यामध्ये शुभ काय आहे अशुभ काय आहे हे अगोदरच लिहिलेलं आहे. जगाची शुभाशुभे लिहिती, शुभही लिहिलेलं आहे आणि अशुभही लिहिलेलं आहे, सगळं अगोदरच लिहून ठेवलेलं आहे. केलं त्यावेळेसच लगेच तिकडे आकडा पडून जातो. एवढं केलं, एवढे ज्ञानेश्वरीची पारायणं केली, एवढ्या लोकांना त्रास दिला अशुभ, आणि एवढी ज्ञानेश्वरीची पारायण केली, नामस्मरण केलं, चिंतन केलं, शुभ. हे जगाचं शुभाशुभ लिहिण्याचं काम ज्यांच्याकडे आहे. आणि प्राणियाची या मानसाचा झाडा घेती. हा, तुम्ही म्हणाल आमच्या मनातलं काय तुम्हाला कळणार आहे, आम्ही काय केलं आणि काय नाही केलं. आम्ही तिकडे एकांतात केलं, कोणीच नव्हतं तिथं. कोणी जरी नव्हतं तिथं तरीसुद्धा तुमच्या मनाचा झाडा घेणार आहे तिथे. 11 साक्षी सांगितली भागवतामध्ये. वायू साक्षी देतो, पृथ्वी साक्षी देते, सूर्यदेवता साक्षी देतात, आणि मानसाचा झाडा घेते. तुमचं मन त्यांना कळतं. काय काय मन जाणे पापा तुका म्हणे माये बापा. मनामध्ये काय आहे सगळं ते मानसाचा झाडा घेतात. शेवटी तुमचं अंतःकरण तपासतात. स्थूल शरीर काय पडलेलं आहे, आता सूक्ष्म शरीर त्यांच्याकडे आहे. त्या सूक्ष्म शरीराचा सगळा झाडा घेतात. काय काय याच्यात, काय काय यांनी केलंय जन्मभर, किती पुण्य केलंय, किती पाप केलंय, असा मानसाचा झाडा कशा करता घेतात. मग केलियानुरूप होती भोग नियम जे, केल्यानुसार भोग प्राप्त होतात. सुखाचा भोग द्यायचा का दुःखाचा भोग द्यायचा कशावर आहे. पुण्य केलं असेल तर सुखाचा भोग, हां, जे जे कर्म केले त्याची भोग आली. पाप केलं असेल तर दुःखाचा भोग. पण हा हे सगळं काम कोण करतं? तया नियमितया माझी, नियमितया माझी यमू, तो कर्मसाक्षी धर्मू, तो मी म्हणे रामू रमापती. त्या सगळ्यांच्या नियमन करणाऱ्यामध्ये नियमितया माझी यमू, यम जो आहे, यमराज जे आहेत, भगवान म्हणतात ती माझी विभूती आहे. म्हणून तर त्यांना मनातलं सगळं कळतंय. न सांगता तुम्हा कळो येते, विश्वे विश्वंभर परिहारची न लगे. यमाचे घरी आचरणे भरी. यमाचं वर्णन ज्ञानेश्वरीत कुठं कुठं आलंय हो? आलंय का कुठं यमाचं वर्णन? हां हां, यमाचं कुठं वर्णन आलं असेल तर बघा आणखीन. भगवान म्हणतात असं नियमन करणारं, जगाला नियम लावणारा, भोगानुरूप फल देणारी जी देवता आहे यमदेवता, तया नियमितया माझी यमू, तो जो कर्मसाक्षी धर्मू म्हटलंय, कर्माची साक्षी आहेत ते. जे जे काही कर्म झालं त्याच्यानुसार फल आहे, नाहीतर मग दोष निर्माण होईल ना. आम्ही सगळं पुण्य करतो आणि मग आम्हाला त्या ठिकाणी दुःख का? काही लोक म्हणतात आम्ही चांगलं करतो आणि आमचं वाईट कसं होतं? ते लोक वाईट करतात त्यांचं चांगलं कसं होतं? दिसतंय तसं तुम्हाला, परंतु कर्माचे साक्षी यमराज आहेत, आपण नाही आहे. आपल्याला आत्ताचं दिसतंय, मागचं काय दिसतंय? म्हणून ते सगळं कर्म त्यांना माहिती आहे आणि त्याचे साक्षीदार ते आहेत, ते पाहतात आणि त्या कर्मानुसार फल देतात. नाहीतर त्यांच्यावर वैषम्य नैर्घृण्य नावाचा दोष येईल, पण तो येऊ शकत नाही. म्हणून तो कर्मसाक्षी आणि धर्म म्हटलंय. यमराजाला धर्मराज असं सुद्धा म्हटलंय, कारण धर्माधर्माचा विचार यमराज करतात. धर्म काय, अधर्म काय, नेमका यांनी धर्म केला का धर्म केला ते ठरवणारं कोण आहे? आपण आहे का यमराज आहेत? यमराज आहेत. म्हणून भगवान म्हणतात ती माझी विभूती आहे. तो मी म्हणे रामू रमापती. इथं रामू आणि रमापती आणलं कारण धर्माचा संबंध आहे. रामो विग्रहवान धर्महा, इथं केशव म्हटलं नाही, इथं कृष्ण म्हटलं नाही, धर्माचा संबंध आला आहे. धर्म जर पाहायचा असेल तर कुठं पाहायचा? रामाकडं पाहायचा.
कृष्णाकडे पाहायचा नाही धर्म. मर्यादा पाहायची असेल तर कुठं पाहायची? रामप्रभू. एक वचनी, एक पत्नी, एक बाणी, सगळ्या मर्यादा आणि इकडं सगळ्या अमर्यादा. याचा अर्थ काय? रामप्रभूंचं चरित्र जे आहे ते अनुभव चरित्र आहे आणि कृष्ण भगवंताचं लीला चरित्र आहे. रामप्रभूंचं चरित्र आचरण्याकरता आहे आणि भगवान श्रीकृष्णाचं चरित्र हे ध्यानाकरता आहे. म्हणून भगवान म्हणतात रामू, धर्माचा संबंध आला, मर्यादेचा संबंध आला, नियमाचा संबंध आला. नियम त्या माझे यमू, हां तो मी म्हणे रामू रमापती. लक्ष्मीचा पती असलेला, लक्ष्मीचंही नियमन करणारा, सगळ्या जगाचं नियमन करणारा तोच भगवान परमात्मा यमाच्या रूपाने आहे. त्या यमातमध्ये आपल्याला यमाचं चिंतन करायचं असेल तर सुद्धा तुम्ही भगवंताचं ध्यान यमाच्या रूपाने करू शकता. यमाला घाबरण्याचं काही कारण नाही, कारण यमसुद्धा मीच आहे असं भगवान परमात्मा सांगतात. म्हणून यमाला सुद्धा त्या ठिकाणी यमाची भीती बाळगण्याचं काम नाही, ही भगवंताचीच विभूती आहे असं म्हणून सुद्धा आपल्याला ध्यान करता येतं. यमाकडे आपल्याला तसं पाहता येतं. आणखीन काही विभूतीचा विचार आहे उद्याच्या प्रवचनात. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.